कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये जे गरमागरम खायला कोणाला नाही आवडत, तर आपण आज अशी छान अशी रेसिपी करूया. आणि तुम्ही पण कधी ट्राय केली का तर नक्कीच करा ट्राय. हा मैत्रिणींनो, तर संध्याकाळची वाजली आता सहा आणि बसलेली मी बाहेर थोडीशी. आणि आता रेसिपी काय करावं काय करावं काय करावं, तर असं थंडी पण खूप आता पडलेली आहे ना, तसं ते ऊन झाले पण सं सहा सात आठ वाजले ना की खूप थंडी वाजते. तर मी आज तर चला आपण रेसिपीचं तुम्हाला साहित्य दाखवते. तर मी त्याच्यामध्ये काय काय वापरलं आणि खायला खूप हेल्दी आणि खूप छान आहे ही रेसिपी. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला इथं वाटण करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी. इथं घेतल्या आहेत मिरच्या, मी दहा ते बारा मिरच्या घेतल्या आणि जास्त तिखट नाही त्या. आणि एक लसूणचं पूर्ण एक गाठा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे भरपूर, अद्रक घेतली, एक इंच आलं घेतलं म्हणजे अद्रक. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचं. एक चमच जिरे टाकलं आणि आता मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, आबडधोबड असं वाटण करून घ्यायचं. याच्यानंतर आता मी जे घेणार आहे पीठ, तर ते तुम्हाला सांगते. जर हे असं पीठ जर वापरलं ना अशा पद्धतीने कधी तुम्ही जर शेंगोळे खाल्ले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर खूप टेस्टी लागतात हे शेंगोळे. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. त्याच्यानंतर हळद टाकली, मीठ टाकलं आणि याच्यानंतर जो आपण राहिलेला ठेचा होता ना शिल्लक, तो ठेचा बनवलेला, तर तो ठेचा टाकलेला आहे मी आणि याच्यात मीठ टाकले. आणि आता थोडंसं कोमट पाणी करून याला आता छान असं मळून घ्यायचं. कोण कोणी खायचा सोडा टाकतं, तर मी याच्यामध्ये खायचा सोडा अजिबात टाकला नाही, कारण बनल्यावर ते फुलणारच आहे. त्याच्यामध्ये खायचा सोडा मी तर टाकला नाही, कोणी कोणी टाकतं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर पीठ इथे छान आता मळलेलं आहे, थोडंसं रेस्ट करायला ठेवलं आणि याच्यानंतर आपण घेऊया आता शेंगोळे बनवायला. तर छोट्या छोट्या साईजमध्ये घ्यायचा असा थोडासा उंडा, बारीक बारीक, जास्त जर मोठा घ्यायचा नाही कारण ते उकडत म्हणजे व्यवस्थित उकडत नाही. तर ते छोटे छोटे बनवून घ्यायचे, जसे तुम्हाला आवडतात. कोणी हर्ट आकाराचं करतं, कोणी अशी गोल गोल आकाराची करते, वेगवेगळ्या पद्धतीने याचे शेंगोळ्याचे आकार शेप करतं. तर मी असेच करते, खूप छान वाटतात हे, एक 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 असे खायला खूप छान वाटतात. तर इथे बघा, तर मी याचा मोबाईल इथे डब्यावर ठेवलेला आहे आणि आता करते व्हिडिओ. तर हे बघा, तर दोन चार मी इथे केलेले आहेत. जास्त जाडीला घ्यायचं नाही, बारीक बारीक आहे बघा. तर अशा पद्धतीने मी बाकीचे पण सगळे शेंगोळे आता करून घेते, कारण सगळा व्हिडिओ दाखवायला व्हिडिओ खूप मोठा होतो. तर चला, तर हे बघा, मी आता सगळे शेंगोळे बनवून घेतलेले, जेवढं आपण पीठ मळलं होतं का तेवढे शेंगोळे सगळे करून घेतलेले आहेत. आणि आता करूया आपण फोडणीची तयारी. तर त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं आणि जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आणि थोडंसं आकारानं थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं, जेणेकरून शेंगोळ्याचे मस्त मोकळे शिजले पाहिजे. तर तेल छान गरम झाले, याच्यामध्ये जो राहिलेला ठेचा होता तो टाकला आणि एक चमच लाल तिखट टाकलं, हळद टाकली थोडी. आणि आता याच्यामध्ये आता हा जो तांबा आहे तर या तांब्याने आता मी दोन तांबे, दोन ते अडीच तांबे मी या शेंगोळे शिजायला पाणी टाकणार आहे. याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला मस्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर हे बघा मस्त आपल्या शेंगोळ्याच्या शेंगोळ्याला उकळी आलेली आहे म्हणजे फोडणीला. तर आता मी जी एक प्लेट आहे ना तर ती थोडं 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 करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, एक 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 करून. एकदा सगळे शेंगोळे टाकणार नाही, कारण एकदाच जर सगळे टाकले तर व्यवस्थित शिजणार नाही. तर आता हे सगळे मी एक एक टाकते आणि परत नंतर थोडंसं झाकण ठेवून एखादा दोन मिनिटाला हे बघा असे वर येईपर्यंत, पहिले जे शेंगोळे टाकतो ना तर ते वर येईपर्यंत थोडेसे शिजू द्यायचे. याच्यानंतर जी दुसरी प्लेट केलेली आहे, दुसरी शेंगोळे आहे, तर अशा अशा पद्धतीने दोन दोन तर असे दोनदा करून आपल्याला हे सगळे शेंगोळे टाकून घ्यायचे, एकदा टाकायचे नाही. तर हे बघा मस्त असे आता आपण शिजायला टाकूया. किती छान दिसत आहेत बघा आणि वास पण इतका खमंग सुटला आहे असा किचनमध्ये आणि असं वाटते कधी कधी खावं. आणि थंडीमध्ये असे गरमागरम शेंगोळे खायला कोणाला नाही आवडत आणि मस्त हेल्दी आहेत, तुम्ही एकदा करून बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे तीन पीठ वापरून तुम्ही कधी असे शेंगोळे खाल्लेले आहेत का, तर खाल्ले असेल तर मग कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे बघा पाच ते सहा मिनटं लागले तर तर हे सगळं पाणी मी आटून घेतले आणि याच्यानंतर बघू शकता किती मस्त असे फुललेले आहेत. तर बघा बिना सोड्याचे पण किती मस्त असे फुललेले आहेत. तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं म्हणजे छान शिजतात, फुलतात असे. आणि कोणता डाऊट नसतं की कोणी कोणी म्हणते शेंगोळे खाल्ल्याने पोट बिघडतं, तर ही शंका तुमच्या मनातून काढून टाका, कधीही पोट बिघडणार नाही, पण त्याला व्यवस्थित शिजवावं लागतं. आणि तर बघू शकता मस्त आता जेवायला सगळे बसलेले आहोत आम्ही आता. आणि आता मस्त गरमागरम असे शेंगोळे सर्व करते, तर तुम्ही पण या खायला. तर करून बघा तुम्ही रेसिपी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि या पद्धतीने तुम्ही कधी शेंगोळ्याची रेसिपी ट्राय केली आहे का तर नक्कीच सांगा. तर बाय, आवडली असेल लाईक करा, शेअर करा.